नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत खानदेशची फेमस घडीची डाळ बट्टी. हे बघा किती छान लेयर्स वाली बट्टी तयार होते आणि त्यासोबत सर्व केले जाणारे झणझणीत तरीदार वरण. ही बट्टी दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह आहे आणि खायला खूप टेस्टी पण लागते, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. घडीची डाळ बट्टी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे गव्हाचं पीठ चाळून घेतलं. त्यानंतर 1/4 वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच ओवा, 1 चम्मच मोहरी, 1 चम्मच जिरे, 1.5 चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चम्मच लाल मिरची पावडर, 1 चम्मच कांदा लसूण मसाला, 1 वाटी कढीपत्ता, 1 वाटी ऑइल. इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या अशा प्रकारे ठेचून घेतल्या. अर्धा इंच अद्रकीचा तुकडा पण ठेचून घेतलेला आहे. इथे 5 हिरव्या मिरच्या ठेचून घेतलेल्या आहे. 1/4 चम्मच बेकिंग सोडा, 1 वाटी कोथिंबीर, 1 मोठा टोमॅटो कट करून घेतलं, अर्धी वाटी रवा. इथे तुम्ही बारीक किंवा जाड रवा घेऊ शकता. घडीची डाळबट्टी बनवण्यासाठी प्रथम आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी एक पातेलं घेतलं. आता यामध्ये आपण तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स करून धुवून घेणार आहोत. इथे आपल्याला दोन्ही एकत्र करून शिजवून घ्यायची आहे डाळी. आता आपण ही डाळ छान 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता इथे डाळ शिजवण्यासाठी मी कुकर ठेवलेला आहे. पाण्याला छान उकळी आली. आता यामध्ये आपण धुवून घेतलेली डाळ ऍड करून घेऊया. त्यानंतर कुकरला झाकण लावून घ्यायचं. इथे आपण 3 ते 4 शिट्ट्या होऊ देणार आहोत, म्हणजे आपली डाळ छान गाळ शिजेल. डाळ शिजेपर्यंत आपण बट्टे बनवण्यासाठी लागणारं पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी एक बाउल घेतला. आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ ऍड करून घेऊया. त्यानंतर यामध्ये रवा ऍड करायचा, चवीनुसार मीठ, बेकिंग सोडा, हळद. आता हातावर अशा प्रकारे ओवा घ्यायचा आणि चोळून टाकायचा, म्हणजे व्यवस्थित फ्लेवर उतरेल ओव्याचा बट्टीमध्ये. आता हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने एकत्र करून घेऊया. त्यानंतर ऑइल ऍड करायचं. आता इथे ऑइल आपल्याला छान चोळून घ्यायचं आहे पिठाला. ही प्रोसेस आपल्याला 2 ते 3 मिनिटं करायची आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने एकजीव करून घेतलेलं आहे. हे बघा इथे ऑइल पण पिठाला व्यवस्थित लागलं. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मूठ तयार होऊ लागली. याचा अर्थ असा आहे की आपलं परफेक्ट मोहन पडलेला आहे. आता आपण हे पीठ भिजवायला सुरुवात करूया. त्यासाठी कोमट पाण्याचा यूज करायचा.
इथे आपल्याला लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करायचं आहे. जसं आपण पोळी बनवताना पीठ भिजवतो त्याच पद्धतीने बट्टीचं पीठ भिजवायचं आहे आपल्याला. खूप जास्त कडक नाही करायचं किंवा खूप जास्त पातळ पण नाही करायचं. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे Ghadichi Batti बनवण्यासाठी लागणारा डो रेडी झालेला आहे. हे बघा, खूप जास्त घट्ट पण नाही मळून घेतला किंवा खूप जास्त पातळ पण नाही. आपण जसं पोळ्या बनवताना पीठ भिजवतो त्याच पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे. आता आपण यावर झाकण ठेवणार आहोत. इथे आपल्याला 15 मिनिटांसाठी डोला रेस्ट द्यायचा आहे, म्हणजे आपला रवा छान फुगेल त्यामध्ये असलेला. आता तुम्ही बघू शकता तिथे वरण बनवण्यासाठी लागणारी डाळ शिजलेली आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेस कडे वळूया. आता आपण बट्टी सोबत सर्व केले जाणारे वरण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवली, यामध्ये 4 टेबलस्पून ऑइल टाकलेलं आहे. ऑइलचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे ऑइल गरम झालेलं आहे. या स्टेजला आपण मोहरी ॲड करून घेऊया. मोहरी तडतडली की यामध्ये जिरे ॲड करायचे. जिऱ्याचा कलर थोडासा चेंज होऊ द्यायचा आहे. आता या स्टेजला ठेचून घेतलेलं लसूण ॲड करून घेऊया. आता आपण लसूण गोल्डन कलर येईपर्यंत परतून घेणार आहोत. काही ठिकाणी याला वरण पण म्हणतात आणि कुणी कुणी याला डाळ पण म्हणतात. आता इथे आपलं लसूण छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून झालेला आहे. आता या स्टेजला ठेचून घेतलेले अद्रक ॲड करून घेऊया. अद्रक पण परतून घ्यायची. आता यामध्ये ठेचून घेतलेली हिरवी मिरचीची पेस्ट ॲड करून घेऊया. हे बघा, हिरवी मिरचीची पेस्ट पण मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये टोमॅटो ॲड करून घेऊया. इथे आपल्याला टोमॅटो छान मेल्ट होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम लो करायची, म्हणजे आपला लसूण जळणार नाही. सतत हलवायचं. आता तुम्ही बघू शकता तिथे टोमॅटो मेल्ट झालेले आहे. आता या स्टेजला कढीपत्ता ॲड करून घेऊया. कढीपत्ता पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. शक्यतो फ्रेश कढीपत्ता घ्यायचा, म्हणजे छान फ्लेवर उतरतो डाळीमध्ये. आता या स्टेजला आपण हळद ॲड करून घेऊया. त्यानंतर लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर. आता हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं.
मीठ ॲड करून घेऊया. त्यासोबतच कोथिंबीर ॲड करून घेऊया. आता हे सर्व साहित्य एकत्र करायचं. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेऊया आणि छान सर्व मसाले परतून घ्यायचे. इथे अतिशय सुंदर वास सुटलेला आहे सर्व मसाल्यामधून. हे वरण अतिशय टेस्टी तयार होतं. आता तुम्ही बघू शकता तिथे सर्व मसाले परतून झालेले आहे. आता यामध्ये शिजून घेतलेली डाळ ॲड करून घेऊया. डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता तुम्हाला ही डाळ किती घट्ट किंवा पातळ पाहिजे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. इथे मी यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहे. खूप जास्त घट्ट डाळ आहे. बट्टीसोबत थोडीशी पातळच डाळ पाहिजे. आता काही भागामध्ये याला वरण बट्टी म्हणतात किंवा डाळ बट्टी म्हणतात. आता आपण यावर झाकण ठेवूया. इथे आपल्याला उकळी येईपर्यंत डाळ शिजून घ्यायची आहे. आता आपण बट्टी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी पुन्हा पीठ एकजीव करून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने. आता याचे छोटे छोटे उंडे तयार करून घ्यायचे आहे. जसं आपण पोळी बनवताना उंडा घेतो ना, त्याच पद्धतीने घ्यायचा. हे बघा या साईजचा. राहिलेले सर्व उंडे याच पद्धतीने तयार करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी 7 उंडे तयार करून घेतलेले आहे. आता आपण पोळपाट घेऊया. इथे आपल्याला Ghadichi Batti बनवायला सुरुवात करायची आहे. आता इथे एक उंडा घेतलेला आहे. आता आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना पीठ वगैरे लावायची गरज नाही. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मोठी पोळी लाटून घेतलेली आहे. पोळीची थिकनेस बघू शकतात. आपण जशी रेग्युलर पोळी लाटून घेतो तशीच पोळी लाटून घेतलेली आहे. खूप जास्त जाड पण नाही ठेवली किंवा खूप जास्त पातळ पण नाही केली. आता आपण या पोळीला ऑइल लावून घेऊया. हे बघा, मी आतल्या साईडला ऑइल लावून घेतलेला आहे. आता आपल्याला ही पोळी अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे.
आता पुन्हा या साईडला पण ऑइल लावून घ्यायचं आणि पुन्हा पोळी फोल्ड करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता हा लास्टचा कोपरा पकडायचा आणि अशा पद्धतीने फोल्ड करत यायचं. आता इकडचा पण कोपरा याच पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. हे बघा, आता हलक्या हाताने अशा पद्धतीने पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी सर्व साईड बंद करून घेतलेले आहे. आता इथे आपला बट्टीचा एक गोळा तयार झालेला आहे. राहिलेले सर्व गोळे याच पद्धतीने तयार करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व बट्ट्याचे गोळे तयार झालेले आहे. इथे आपल्याला नॉर्मल एकत्र करून घ्यायचे आहे गोळे. हे बघा, अशा प्रकारे पॅक करून घ्यायचं. आता आपण ही बट्टी स्टीम करणार आहोत इडलीच्या भांड्यामध्ये. त्यासाठी अशा प्रकारे इडलीची चाळणी घेतलेली आहे. याला ऑइलने ग्रीस करून घेतलं. आता हे गोळे या पद्धतीने यामध्ये सेट करून घ्यायचे. इथे मी बट्ट्या स्टीम करण्यासाठी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी ठेवलं होतं. आता इथे पाण्याला छान उकळी आली. आता यामध्ये ही चाळणी ठेवून घेऊया. त्यानंतर दुसरी चाळणी पण सेट करून घ्यायची. इथे आपल्याला 25 ते 30 मिनिटांसाठी बट्टी स्टीम करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे तरीदार झणझणीत आपलं बट्टी सोबत सर्व केलं जाणारं वरण तयार झालेलं आहे. हे बघा, किती छान तरी आलेली आहे वरणाला. तुम्ही वरणाचं टेक्स्चर बघू शकता, खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप जास्त घट्ट पण नाही. आता यावर आपण बारीक कट केलेली कोथिंबीर ऍड करून घेऊया, म्हणजे वरणाची अजून जास्त टेस्ट वाढेल. आता इथे बट्टीचं वरण तयार झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून घेऊया. आता आपण चेक करूया आपल्या बट्ट्या शिजल्या की नाही.
तुम्ही बघू शकतात बट्ट्याचे गोळे कसे फुलून डबल झालेले आहे. आता अशा प्रकारे चाकू इन्सर्ट करून बघायचं बट्टीमध्ये. हे बघा, इथे आपला चाकू क्लिअर निघत आहे. याचा अर्थ असा आहे की आपली बट्टी व्यवस्थित स्टीम झालेली आहे. आता आपण या बट्ट्या थंड करून घेणार आहोत, त्यानंतरच त्याचे पीस कट करून घेणार आहोत. आता इथे बट्ट्याचे गोळे छान थंड झालेले आहे. आता आपण बट्ट्या कट करून घेऊया. त्यासाठी पोळपाट घ्यायचा, म्हणजे आपले बट्टे व्यवस्थित कट होतात. आता इथे बट्टीची साईज तुम्हाला छोटी किंवा मोठी पाहिजे असेल त्या पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकता. हे बघा, मी इथे एका गोळ्याचे 4च बट्ट्या तयार करत आहे. अशा पद्धतीने मी बट्ट्या कट करून घेतल्या. तुम्ही बघू शकतात आपल्या बट्ट्याला किती छान लेयर्स दिसायला सुरुवात झालेली आहे. या लेयर्समुळेच याला Ghadichi Batti म्हणतात. राहिलेले सर्व बट्टे याच पद्धतीने कट करून घेऊया. आता तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे मी सर्व बट्ट्या कट करून घेतलेल्या आहे. आता आपण बट्ट्या तळायला सुरुवात करूया. त्यासाठी अशा प्रकारे एक झाऱ्या घ्यायचा, यावर बट्ट्या ऍड करून घ्यायच्या. आता इथे मी Ghadichi Batti तळण्यासाठी ऑइल ठेवलं होतं गरम करायला. इथे आपलं ऑइल गरम झालेलं आहे. या स्टेजला झाऱ्यामध्ये असलेले बट्ट्या ऑइलमध्ये सोडून देऊया. इथे आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत बट्ट्या तळून घ्यायच्या आहे. आपण जर वन बाय वन करून बट्ट्या ऍड केल्या ऑइलमध्ये तर ऑइल गरम असल्यामुळे आपल्याला चटके बसण्याची शक्यता असते. त्यामुळे झाऱ्यावर बट्ट्या घ्यायच्या, त्यानंतरच त्या बट्ट्या ऑइलमध्ये ऍड करायच्या. आता एक साईड सेट झाल्याशिवाय आपण बट्ट्या पलटी मारून घेणार नाही. आता इथे बट्टीची एक साईड सेट झालेली आहे. तुम्ही बघू शकता की छान लेयर्स दिसायला सुरुवात झालेली आहे बट्ट्यावर. आता आपण बट्ट्याला पलटी मारून घेऊया. इथे आलटून पलटून आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत बट्ट्या तळून घ्यायच्या आहे. आता तुम्ही बघू शकता आलटून पलटून छान गोल्डन कलर येईपर्यंत मी बट्ट्या तळून घेतलेल्या आहे. हे बघा, बट्ट्याला किती छान लेअर सुटलेले आहे. या लेयर्समुळेच या बट्टीला Ghadichi Batti म्हटले जाते. आता राहिलेले सर्व बट्टे याच पद्धतीने तळून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली घडीची डाळ बट्टी तयार झालेली आहे. हे बघा, भरपूर लेयर्स वाली बट्टी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी खानदेशची फेमस घडीची डाळ बट्टी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.